Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी ना आज तुम्हाला कोळंबीची भाजी करून दाखवणार आहे. ठेवल्या बघा, हे बघा अर्ध सगळ्या अशाच ठेवायच्या, याच्यात खूप छान चव असते. आणि मग त्याला ना एवढी हळद लावली एक चमचा, एवढं मीठ लावायचं, एवढा निंबू घेतला बघा, हा पण याच्यात रस टाकायचा. आणि कालवून ठेवायचं, पंधरा वीस मिनटं तरी ठेवायचे. हे बघा आता निंबू, मीठ, हळद लावून ठेवली होती. अशी लाल लालच कोळंबी घ्यायची, छान असते. एक पळी तेल टाकायचं आणि असं सगळं नितरून घ्यायचं आणि याच्यात टाकायचं. आता याच्यात दोन पळ्या तेल टाकायचं. हे बघा मी आता कोळंबीमध्ये टाकायसाठी कुठला कुठला मसाला घेतला तो दाखवते बघा. एवढा कोकम घेतला, हा आगरी मसाला घेतला घरी केलेला, हे लसूण घालून मिरची वाटते ना मी पाट्यावरती आहे, आणि पाट्यावरचा हे थोडासा कांदा आहे, हे मिरची आहे, हे खोबरं आहे, हे आलं आहे, लसूण आणि एवढे धना पावडर आहे आणि ही कणी मसाला आहे. आणि त्याच्यात एवढाच टमाटा घालायचा आणि ही पातीचा कांदा असतो ना, पातीचा कांदा घालायचा, आपला कांदा नाही घालायचा. पात कापून टाकली आणि एवढा कांदा घेतला. आता आम्ही कापणार बारीक आणि मग दाखवणार. आणि नंतर एक कोकम टाकायचं वरून. पातीचा कांदा होता एवढासाच कांदा घेतला, एवढा लसूण घेतला आणि टमाटा होता ना वरची साल काढून टाकली, छोटा टमाटा घेतला. आता पहिलं कांदा तळून घ्यायचा आणि त्याच्यावर हा टमाटा टाकून घ्यायचा, चांगलं तळू द्यायचं.
गरम पाणी टाकायचं भाजीत. ही लाल मिरची दाखवली ही, ह्या कांदा आहे वाटलेला, थोडासा टाकायचा, जास्त नाही. हे सगळं टाकून द्यायचं. टाकायचे. गरम पाणी टाकायचं. शिजायला पाणी लागतं म्हणून जास्त टाकायचं. आता दहा पंधरा मिनटं शिजू द्यायचं. बाय आता कोथिंबीर टाकायची. झाली भाजी, बंद करायचा. तुम्हाला कोळंबीची भाजी करून दाखवली आणि सुंदर होते ही भाजी, खायला पण टेस्ट. चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशाबरोबर खा, पण एक नंबर कोळंबी लागते ही खायला. करून बघा, कमेंट करा आणि मला पण कळवा की कशी झाली भाजी, तुम्हाला आवडली का, आणि लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.